आहेत त्यांनी काम सुरू केलेलं आहे त्यांच्याबरोबर बरेच तरुण काल सभेला होते समाजामध्ये ते नसावी एकमेकात टोकाची भावना नसावी सर्व समाज गुणागोविंदाने गुणा गुणा उभे राहावेत नांदावेत आणि आरक्षणाचा हक्क ज्याचा त्याला व्यवस्थित मिळावा ही त्याच्या मागची भूमिका योगेंद्र पवार जे आहेत त्यांना तो उमेदवारी मिळण्याचे संकेत दिले जात आहेत त्यांना मिळेल का उमेदवारी संकेत नाही ते युवक आहेत त्यांनी काम सुरू केलेलं आहे त्यांच्याबरोबर बरेच तरुण काल सभेला होते लोकांच्यात उत्साह आहे उमेदवारी ठरवण्याचं काम पवारसाहेब करणार होते त्यामुळे त्याच्यावर मी काय बोललेलं महायुतीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये थोडासा आलेला आहे आणि आता फडणवीसांकडे सर्व जागा ठरवण्याचे अधिकार आलेले आहेत शिंदे गट आणि अजित पवार गटाचे काय नक्की चित्र असू शकते सर्वाधिकार फडणवीसांकडे आले त्यांच्या पक्षाचे आले असतील तेव्हा भाजपच्या वतीने ते या दोघांशी चर्चा करणार असतील बसतील सत्तेमुळं सगळ्या कॉम्प्रोमाइजेस ते करणारच ना शिकवण्यासाठी आणि महाराष्ट्रात परिस्थिती एवढी वाईट आहे त्यांची की सर्व येणे मार्गाने एकमेकाला धरूनच ते राहतील ना पण मग ते जेवढा जागा देतील त्यावर समाधान म्हणावं लागेल ते त्या दोन पक्षांवर अवलंबून आहे ना आपण कसं आहे कोणाला किती ताकद आहे बाकीचे फोर्सेस फार असतात नुसतंच जागा तुमची एवढी दिलेली आहे म्हणून चर्चा होती असं नाही बाकीचे प्रेशर्स असतात त्यामुळं काही गोष्टी नाही मान्य कराव्याच लागतं साहेब संजय शिरसाल्या लाडकी भेट योजनेवर पैसा आम्ही परत देऊ मतदान करा अशा पद्धतीचे ते वक्तव्य याकडे कसं पाहतो कुणी रवी राणा राणा हे अतिशय गंभीर आहे सरकारचे पैसे आहेत यांचे खिशात पैसे रवी राणाच्या खिशातले किंवा भाजपच्या आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा ह्यांच्या खिशातून मी पैसे देत नाही हे महाराष्ट्राच्या तिजोरीतून देत असणारे पैसे आहेत आणि ते पैसे परत घेण्याची भाषा बोलणं हा उद्दामपणा आहे लोकशाहीमध्ये पैसे दिलेत आम्ही देतोय बऱ्या बोलाने आम्हाला मत द्या असा भ्रष्टाचार हा सरळ सरळपणाने दिसतोय मुशकिलपणे बोलले असले तरी कुठेतरी लाडक्या बहिणींची अर्थात होते आणि गंभीर आहे मिश्किलपणा असला तरी हा जास्त गंभीर विषय आहे